नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. मी घेऊन आला तुमच्याकडे नवीन व्हिडिओ. काल मी तुमच्याकडे तो जत्रेचा व्हिडिओ टाकलेला. हा आमचा यावेळी मी चाललेलो मार्गशीर्षच्या अगोदर फिश आणायला, त्यावेळीचा व्हिडिओ आहे. तो पण मी टाकला नव्हता, तो आज मी टाकणार आहे. तर बघा, रिद्धिश आणि मी रिक्षेत खूप एन्जॉय करत चाललेलो. रिद्धिश आलेला यावेळी माझ्या मच्छी घ्यायला, तो खूप एन्जॉय, तो बोललेला पप्पा यावेळी मच्छी घ्यायला मी पण येतो, म्हणून तो खूप एक्सायटिंग होता त्या दिवशी. काय त्या दिवशी एक्सायटिंग होता का तू भरपूर?
हा.
बघा तो कसं चालला आहे बघा, आत्ता पण बघा फुल एन्जॉयमध्ये तो आतमध्ये गेला. त्याला मच्छी कशी घेतो ते मला बघायची होती त्याला माझ्याबरोबर, म्हणून तो आलेला माझ्याबरोबर. तर तो दाखवेल बघा तुम्हाला, ते एक एक मच्छी कशी एक एक दाखवेल बघा. तो सांगत होता कुठली कुठली मच्छी आहे. ॲक्च्युली मी या माझ्या व्हिडिओला व्हॉइस ओव्हर दिला आहे. भरपूर क्राऊड होता, आवाज होता तिकडे, म्हणून तो हा बघा दाखवतो आहे कुठे खेकडे आहे तिकडे, परत कुठले कुठले मासे आहे ते, बांगडे. हे मच्छी मार्केट तुम्हाला माहिती असेल, डोंबिवली वेस्टला स्टेशनच्या अगदी बाजूलाच आहे मच्छी मार्केट. तर हे सगळी तो मच्छी दाखवत होता. त्या दिवशी आम्ही दोघं गेलो, खूप मजा आली मच्छी घेताना. तर आम्ही त्या दिवशी काय घेतलं ते पण तुम्हाला दाखवेल थोड्या वेळात. बघा खेकडे, तो एक एक असा हात करून दाखवत होता रिद्धिश त्या दिवशी. पुढे गेलो. आमचा तुम्हाला मच्छीवाला माहिती असेल दादूस, त्याच्याकडे आम्ही घेऊन जातो. बघा मोठ्या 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 मच्छी होत्या. हे बघा सुरमई बिरमई भरपूर आहे मच्छी. मार्गशीर्षच्या आम्ही अगोदर गेलेलो, तर मार्गशीर्ष मी टाकताना आला, मग आज मी संडेला टाकणार आहे व्हिडिओ. हे बघा, हे बघा ही मोरी म्हणजे मुशी, काही लोकं मुशी बोलतात आणि काही लोकं मोरी बोलतात, बेबी शार्क इंग्लिशमध्ये, ती पण होती, पण आम्ही काही घेतली नाही. पुढे गेलो बघा, हे बघा, तर आता आम्ही आलो आमच्या मच्छीवाल्याकडे. हे बघा दादूस, ते पण आमच्या व्हिडिओ बघतात. तर मी हलवा मी बघितलं, पण आम्ही मोस्टली हलवा इथं पापलेटच घेतो. तर त्या दिवशी आम्ही हलवा बघा हलवा दाखवायला, तर आम्ही दाखवला हलवा दाखवा म्हणून ताजा आहे की नाही, तर दाखवत होते आम्हाला. बघा रिद्धिश माझी माझा व्हिडिओ घेत होता. हे बघा, हे असं चेक केलं मी, मस्त होता हलवा. आम्ही थोडा भावताल केला मी पण तिकडे, हे किती ते किती. हे बघा हा छान होता. हा ॲक्च्युली असं बघायचं असतं की हलवा लाल आहे की कसं आहे. तर माझा भावताल चालला होता, छोटा किती मोठा किती असं चाललेलं. हे बघा, हा मला आवडला नव्हता, थोडा ताजा वाटत नव्हता, तो पहिलावाला ताजा वाटला, तोच घेतला आहे मी. तो मी त्या तोच बोललो तोच द्या म्हणून. हा बघा, हा थोडा असा फिकट झालेला त्याचा कलर, म्हणून तुम्हाला ताजा वाटला नाही. सुरमई पण होती, पण आम्ही सुरमई नाही, आम्ही हलवाच घेतला. तुम्ही याला मच्छीला काय म्हणता माहीत नाही, पण आम्ही हलवा म्हणतो, आमच्या मालवणात त्याला हलवा म्हणतात.
तर मग त्याला कापायला लावला आम्ही. त्याची अशी खवलं काढावी लागतात पहिली. बघा दाखवा, त्याने दाखवलं कसं काढायचं ते आम्हाला, ते पण दाखवत होते. तर आम्ही सांगितलं आम्ही यूट्यूब व्हिडिओ बनवतो. बघा आपण वाकून बघतोय त्याचा दुसरा सहकारी कापणारा. तशा प्रकारे आम्ही मच्छी आणायला गेलेलो, खूप मजा आली. तुम्ही आमचा जत्रेचा कालचा व्हिडिओ वाटतं जास्त बघितला नाही वाटतं, तुम्ही बघा तो, लाईक आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला कालच बोललेलं की कमेंट करा, आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, नक्की त्याला सबस्क्राईब लाईक करा. बघा नंतर आम्ही सेल्फी घेतला रिद्धिश आणि मी, त्यांना पण घेतलं. रिद्धिश खूप एक्सायटिंग होता त्या दिवशी मच्छी आणायला आला तेव्हा, तो पण शूटिंग करत होता मधी मधी, मी पण करत होतो, दोघांनी मिळून शूटिंग केली आम्ही या व्हिडिओची. हे बघा आता तो घ्या, त्यांनी सेल्फी घेतला आहे, तो दाखवेल तुम्हाला मच्छी काय आहे आणि काय नाही ती. त्याला खूप हे येतं, त्याचा पण चॅनल आहे RGaming73, त्याचे पण आता 350 सबस्क्रायबरच्या वरती गेलेले आहे. त्यालाही तुम्ही नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा, कमेंट करा. हा बघा तो आता तो दाखवतो आहे कुठली मच्छी आहे, कुठली मच्छी होती रे तुला काय माहिती आहे रिद्धिश?
नाही नाही, एवढं नाही.
एवढं नाही माहिती होती का? तो शिकतोय तो आता मच्छी कुठली मच्छी काय असते माझ्यावर येऊन मार्केटला. बघा त्याने असे पीस केले आम्ही त्यांनी मच्छीचे. ही कुठल्या तरी फिशची अंडी होती, तो रिद्धिश बोलतो पप्पा ही फिशची अंडी आहे, तर मला कळली नाही कुठल्या फिशची होती, तुम्ही सांगा कुठल्या कमेंट करून कुठल्या फिशची अंडी होती ती. त्याच्यानंतर हे बघा सुरमई, बोंबील, अशा वेगवेगळ्या प्रकारचे मच्छी होते. आम्ही नंतर निघालो मार्केटमधून मच्छी घेऊन. आम्ही मग तिकडे गेलो नंतर नाश्ता आणायला गोल्ड स्वीटमध्ये. हे पण डोंबिवली वेस्टलाच आहे. इकडे समोसा, ढोकळा आणि जिलेबी फाफडा मस्त भेटतो. तिकडे आलो आम्ही पुढे. मग हे बघा रिद्धिशने डन केलं. मी शूटिंग करत होतो काय काय भेटतं ते इकडे. इकडे मोतीचूरचे लड्डू, म्हणजे मोतीचूरचे लड्डू, परत मेथीचे लाडू खूप चांगले भेटतात. हे पण चांगलं आहे. इकडे पण नक्की तुम्ही जावा आणि ट्राय करा.
इथे ओव्हरऑल सगळंच चांगलं असतं.
ओके, मग रिद्धिशने मला दाखव आम्ही काय काय घेतलं, शॉपिंग दाखवली आणि आम्ही पुढे निघालो. तर आम्ही घरी निघालो परत तिकडून. बघा काय काय चांगलं असतं म्हणजे तिकडे तू आम्ही
म्हणजे असं लाडू म्हणजे ढोकळा, फाफडा, जलेबी सगळं चांगलं असतं, असं काही नाही, सगळं चांगलं असतं.
चांगलं असतं. हे बघा रिद्धिश खूप एक्सायटिंगनी दाखवते काय काय घेतलं आहे आम्ही ते. हो, आम्ही मच्छी दाखवली, त्यांनी दाखवलं की आम्ही काय काय घेतलं. तुम्हाला घरी गेला दाखवू आम्ही तिकडे काय काय घेतलं ते शूटिंगमध्ये. तर आम्ही तिकडे समोसा घेतला, ढोकळा आणि जिलेबी, हे आम्हाला खूप आवडतं तिकडे. ढोकळा मोस्टली मेघाला आवडतो आणि मला जिलेबी आणि रिद्धिशला समोसा, असे आमच्या तिघांचे वेगवेगळे हे आयटम आहेत, ते आम्हाला आवडतात. मस्त. तर हा आणि खूप हे चांगलं होतं.
आणि खूप मस्त स्वाद होता.
नंतर बघा मच्छी कशी बनवली ती रेसिपी आम्ही जरा फास्ट फॉरवर्ड दाखवली आहे. मेघाने काय कशी फिश बनवले ते त्याची आम्ही रेसिपी दाखवली आहे, काय काय कशी आम्ही त्याचं हे बनवलं, त्याची शॉर्टमध्ये टाकलेलं त्याचं इंस्टाग्रामला. हे बघा हे आमचा मसाला, लाल मिरचीचा मसाला, त्याची आम्ही मच्छी बनवतो.
ते फास्ट फॉरवर्ड दाखवलं या व्हिडिओमध्ये. याची रेसिपी तुम्हाला जर आम्ही ह्याच्यावर टाकलेली, हे बघा, हे आहे मच्छीचं सगळं रेसिपी, जे ओल्या जे हे करतो ना आपण कालवण मच्छीचं, ते त्याच्यामध्ये आम्ही काय काय टाकतो ते दाखवलं आहे. मसाला असतो लाल मिरचीचा, त्याच्यानंतर मीठ, परत कोकम, तर कोकम टाकेल बघा मेघा ह्याच्यामध्ये. कोकमाशिवाय आमच्याकडे मच्छीला हेच नाही कुठेही. तुमच्याकडे काय टाकतात तुम्ही कमेंट करून सांगा. आम्ही कोकम टाकतो, आम्ही कोकणात आणि मालवणात. आगरी लोकं असतात ते चिंच टाकतात असं. तर नक्की सांगा तुम्ही काय काय करता, कशी करता मच्छी, तुमची मेसेज आम्हाला रेसिपी सांगा, आम्ही ती पण ट्राय करू. तर नक्की पाठवा आम्हाला ती पण कमेंट करून. तर झालेली आहे फिश रेडी. त्याच्यानंतर आम्ही फ्राय केले ते कसे केले बघा. फ्राय करताना तांदळाचं पीठ, तिखट मसाला, रवा, हां काय बोलतो,
आणि फ्राय केलेली मच्छी पण मला खूप आवडते आणि रस्स्यावाली पण भरपूर आवडते, मला भरपूर आवडते.
मच्छी तर रिद्धेशला खूपच आवडते आमच्या, ते तर वेगळाच पार्ट आहे. हे बघा, हे सगळं मिक्स करून घ्यायचं असं. हे फास्ट फॉरवर्डमध्ये गेले आम्ही. तुम्हाला पाहिजे असं आम्ही आता मागायच्या नंतर आम्ही तुम्हाला दाखवू की मच्छीची रेसिपी आम्ही स्लोमध्ये कशी बनवतो, काय काय बनवतो ते पण दाखवू तुम्हाला आम्ही पाहिजे तर. हे बघा, असं करून नंतर हे तव्यावर फ्राय करावं लागतं, हे तुम्हाला माहितीच असेल. आणि तुम्हाला ना मी सांगणार आहे 2 दिवसांनी की मला कोण भेटलेलं त्या दिवशी डोंबिवली स्टेशनला, ते पण. त्यामुळे तुमचा तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. मी ते कमेंट करून मी तुम्हाला नक्की सांगणार आहे की तुम्हाला कोण भेटलेलं मला ते.
म्हणजे एक युट्यूबरचं आणि एक युट्यूबरचं कोलॅबरेशन झालेलं आहे त्याच्यात.
ओके, ते पण तुम्हाला सांगणार आहे मी कोण भेटलेलं मला. तो खूप भरपूर फेमस आहे, तुम्ही त्याचे व्हिडिओ बघत पण असाल. तो मला भेटलेला, तर तुम्हाला मी त्याच्या नक्की मी त्याचा व्हिडिओ मी तेव्हा आहे बोलेल, म्हणजे हे समोरून मी सांगेल तुम्हाला कोण भेटलं आणि त्याचा व्हिडिओ पण टाकेल. तर मी खूप एक्सायटिंग होतो त्याला भेटलो तेव्हा. हे बघा, झालेली आहे मच्छी. तर आमचे व्हिडिओ असेच बघत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आमचा कालचा व्हिडिओ पण तुम्ही बघितला तो पण त्याला तो व्ह्यूवर वाढवा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर गणपती बाप्पा मोरया. आणि ही आमची डिश तयार झाली आहे फिशची.
आणि मला मच्छी खूपच आवडली, मस्त बनवलेली, मला खूपच आवडली.
तर बाय, गणपती बाप्पा मोरया. बाय कर रे,
बाय, पुन्हा भेटूया.
चला बाय, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.